तर आम्ही जंगलामध्ये राहून जंगलाच्या प्राण्यांचा होत घेतो. हे तुम्ही जीवन जगलं का? आमच्या आया बहिणावरती त्या कालावधीमध्ये उघड्या डोळ्यांना बलात्कार व्हायचे, ही घटना तुमच्याकडे घडली का? अजिबात नाही. आमच्या आया बहिणावरती या ठिकाणी बलात्कार झाले, ते आम्ही सहन केलं. आमच्या धनसंपत्ती तुम्ही लुटलात. आमच्या महिलेच्या अंगावरती नवं साडी जरी आली, नवं लुगडं जरी आलं तर तुमचं मत होत आहे की अरे ह्या भिकारी माणूस भीक मागणारा, भटका विमुक्त आदिवासी दलित, ह्याच्याकडे नवीन साडी कुठली आली म्हणून त्या अंगावरली साडी सुद्धा तुम्ही हिसकावून घेता. हा कुठला न्याय आहे? हा कुठला न्याय आहे बांधवांनो? भारताच्या संविधानाने सर्वांनी सर्वांना समान न्याय आणि हक्क दिलेला आहे. भारताचं ब्रीदवाक्यच आहे, आम्ही सर्व भारतीय भाऊ भाऊ आहोत. मग आम्ही तुम्ही जर भाऊ भाऊ आहोत तर मग तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये इतकी तफावत का बरं आहे? तुम्ही तुपाशी खाताय, आम्ही उपाशी राहतो. अहो तुमच्या घरातले कुत्री मांजर आणि हे डास सुद्धा दह्या दुधा तुपामध्ये लोळतात. आमचं बाळ दूध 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 म्हणून रडतंय, प्राण सोडतंय. आमचं 5-6 वर्षाचं पोरग भाकर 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 म्हणून रडतंय, तर माऊली त्याला भाकर देऊ शकत नाही, भुके पोटी त्यांना आपला प्राण सोडतंय. आमचे पारधी आज काही जिवंत आहेत, त्या पारध्यांची काय अवस्था आहे? अहो त्यांच्या अंगावर मुठभर मांस नाही आहे, हो कवडीभर मांस नाही आहे, फक्त हाडं त्यांच्या शरीरामध्ये आहे. ते जंगला जंगलानं कुठेतरी लपून छपून राहतात. जे काही मिळालं ससा मासा खेकडे हे असं खाऊन ते जगतात, ते गावात येत नाही. तो एवढी वाईट परिस्थिती आमची असताना तुम्ही आणखी आमच्याकडे.